स्वर्गीय तात्यासाहेब शिरवाडकर, स्वर्गीय दत्ता भट आणि स्वर्गीय डॉक्टर श्रीराम लागू यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून नटसम्राट या नाटकातील मौखिक अभिनयासह मी संवाद तुमच्यासमोर सादर करतो आहे. हो हो, तुम्ही तरुण आहात, तुम्ही तरुण आहात म्हणजे तुम्हाला करता येतो फक्त संभोग माणसांच्या माद्यांशी. तरुण आहेत कावळे, तरुण आहेत गिधाड आणि रस्त्यावरची डुकरं देखील. अरे नरकातली सूक्ष्मदेही कीटकही मैथून करतात कीटकींची आणि कीटकांची जमात वाढून मरून जातात कीटकांसारखे. या देहभोगाच्या आंधळ्या दलदलीतून उठून उभा राहिला एक माणूस, तुमचा आमचा बाप. त्याने चिरून काढले स्वतःच शरीर आणि आकाशातील नक्षत्रावर त्या रक्ताचं शिंपण करीत निशब्दावर मात करीत तो ओरडला आकाशाकडे पाहून, कुणी आहे का? दशदिशातून उत्तर आलं, मी आहे आणि माझ्यातही तूच आहे. या आश्वासनांचा सोमरस पिऊन सूर्याच्या चक्रावर त्यानं कातून काढले एक नवीन विश्व, ज्यात मर्कटांची झाली माणसं, अक्षरांचे झाले मंत्र आणि सनावर झाली संगीत. आणि या जनावरी जीवनावर उभं राहिलं एक सुंदर विराट देवालय. या बापाला विसरा बाप हो, या बापाला विसरा. अरे पण त्या बापाला विसरल तर पहाडा पहाडा दडून बसलेली गिधाडं फडशा पाडतील निमिषार्धात. तुमचाच नव्हे तर साऱ्या माणसांच्या जातीचा. आणि आणि तुम्ही मला चोर ठरवलं. मी आप्पा बेलवलकर. अरे लक्षावधींची मालमत्ता ज्यानं गुलाल बुक्क्याप्रमाणे उधळून दिली तो आप्पा बेलवलकर चोर ठरला स्वतःच्या पोरांच्याच घरात. नाही सरकार, नाही. आपल्यावर या गलिच्छ आरोपाचं शेण फेकणाऱ्या या या दीड दमडीच्या कठपुतळ्यांना न्यायासनावर बसून त्यांच्यासमोर न्याय मागण्याचीच नव्हे तर निरपराध ठरण्याची देखील माझी इच्छा नाही. माझे एक लाडकं कोकरू होतं, एक सोन्यासारखा मुलगा होता, पण खरे म्हणजे ते माझे कोणीच नव्हते. अरे आभाळ पाठीवर घेणाऱ्या आठ हत्तींना जाऊन विचारा, ते देखील तुम्हाला सांगतील की कोणीही कोणाचं नसतं म्हणून. अंतराळात एखादा आत्मा आमच्या वासनेच्या जिन्याने या पृथ्वीवर उतरतो आणि आम्हाला वाटतं आम्ही आई झालो, आम्ही बाप झालो, पण आम्ही फक्त जिने असतो, फक्त जिने. विदूषका, विदूषका, मी भ्रमिष्ट होईन रे, मी भ्रमिष्ट होईन. To be or not to be, that is the question. जगावं की मरावं हा एकच सवाल आहे. या दुनियेच्या खरकट्या पत्रावळीवर जगावं बेशरम लाचार होऊन आनंदानं, की फेकून द्यावं हे देहाचं लक्तर मृत्यूच्या काळ्या शार डोहात आणि करून टाकावा सर्वांचा शेवट एकाच प्रहारानं, माझा, तुझा, याचा आणि त्याचाही.
मृत्यूच्या महासर्पानं जीवनाला असा डंख मारावा की नंतर निद्रा निद्रेला नसावा जागृतीचा किनारा कधीही. पण त्या निद्रेलाही पुन्हा स्वप्न पडू लागली तर इथंच इथंच मेघ आहे. नव्या स्वप्नांच्या अनोळखी प्रदेशात प्रवेश करण्याचा धीर होत नाहीये, म्हणून आम्ही सहन करतोय ते जुने जागेपण, सहन करतोय प्रेतावर होणारे निर्जीवपणाचे बलात्कार आणि अखेर अस्तित्वास असलेल्या आमच्या स्वत्वांची विटंबना. तात्या, अरे तू इतका कठोर का बाबा झालास? अरे एका बाजूला ज्यांनी आम्हाला जन्म दिला ते आम्हाला विसरतात आणि दुसऱ्या बाजूला ज्यांना आम्हाला जन्म दिला तो तूही. मग हे करुणा करा. अरे विस्कटलेल्या हाडांचे सापळे घेऊन आम्ही थेरड्यांनी कोणाच्या पायावर डोकं आदळायचं, कोणाच्या पायावर? हे स्वर्गस्थ शक्तीनो, द्या खडकाच्या भेलतटा माझ्या मनाला. मला हवंय सामर्थ्य सहन करण्याचं, फक्त सहन करण्याचं. वयानं आणि व्यथेनं लक्तरलेला हा थेरडा उभा राहिलाय. हे देवतानो, आक्रोश करीत तुमच्या दाराशी त्याला दान करा फक्त सहनशीलतेचं. जर तुम्ही चोचलं असेल कृतज्ञता तर जहर त्या काट्यांच्या काळजात, तर करू नका निदान माझी कुचेष्टा मला लाचार करून, लंचित करू नका माझी मर्दानी नजर जनानी शस्त्राने आणि आसवांच्या थेंबाने. नाही बेमरोज सटव्यानो, मी घेईन तुमचा असा अघोरी सूड की सरकाप होईल साऱ्या पृथ्वीला. मला आज न करणाऱ्या कृत्यानं तुम्हाला वाटेल असेल मी रडेन, पण वेळ आली तरी नाही. होतील माझ्या छातीच्या सहस्रावधी चिंधड्या अश्रूंचा एक थेंब उगवण्यापूर्वी. कोणी घर देता का घर? या तुफानाला कोणी घर देता का घर? तुफान आता थकलंय, झाडा झुडपात डोंगर दऱ्यात अर्ध अधिक तुटून गेलाय. समुद्राच्या लाटावरती वणव्याच्या जाळावरती झेप झुंजा घेऊन घेऊन तुफान आता थकलंय. खरंच सांगतो बाबांनो, तुफानाला तुफानपणे करताय. कुणी घर देता का घर? तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, थैलीतली भेट नको, पदवीतला हार नको. एक हवं लहान घर पंख मिटवून पडण्यासाठी, एक हवी आराम खुर्शी तुफानाला बसण्यासाठी. आणि विसरू नका बाबांनो, एक तुळशी वृंदावन आहे अंगणात सरकारसाठी. सरकार पण आता कुठे आहे ती? दूर व्हा, मी सांगतोय दूर व्हा. या प्रार्थना निरर्थक आहेत. दया दाखवा म्हणून हा ज्युलियस सीझर कोणाची प्रार्थना करीत नाही आणि कोणी प्रार्थना केली म्हणून त्याच्यावर दयाही दाखवत नाही. सीझर असं आहे उत्तर एखाद्या नक्षत्रासारखा, त्याच्या आढळपणाला तोंड नाहीये साऱ्या तारांगणात. आकाशात चितारलेल्या लक्षावधी ठिणग्या, प्रत्येक झळके आहे, चमकते आहे, पण आपल्या जागेवर स्थिर राहणारी फक्त एकच ध्रुवाची चांदणी. आणि या अगणित पणातला एकच माणूस तुम्हाला माहिती आहे जो आपल्या जागेवर ठामपणे उभा आहे, तो मी आहे. तो मी आहे ज्युलियस सीझर, मी आहे ऑथेल्लो, मी आहे प्रतापराव, मी आहे सुधाकर, मी आहे हॅमलेट आणि मी आहे अप्पासाहेब बेलवलकर, नट सम्राट.
सारे महापुरुष माझ्या देहाच्या शामियानात राहायला आले आहेत आणि महापुरुषांची छाती म्हणजे मारेकऱ्यांच्या कटारींना कायमचं आव्हान, चिरंतन आव्हान. तो पहा, तो पहा मारेकरी ओरडतोय, मारा मारा, चालवा कटलरी चालवा या ज्युलियस सीझरला मारण्यासाठी. तो पहा मारेकरी येतोय. आ कोण ब्रुटस, तू सुद्धा. असंच नाटक असतं राजा, असंच नाटक असतं. धन्यवाद.
धन्यवाद.